करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनात जिथे आपल्याला किंमतच नाही आहे, परंतु आनंद देणारे विचार हे उत्तमाचे असले पाहिजेत. म्हणजेच काय, प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, ज्यावेळी आपल्याला खरी गरज भासते त्यावेळी मागणारा मनुष्यदेह हा श्रीमंत आणि देणारा बघा प्रत्यक्षात जो प्रयत्न करून मेहनत करून देत आहे, अशी गोष्ट म्हणजे उधार. आता प्रत्येक वेळेला आपल्याला दुसऱ्यांकडून वस्तू घ्यायला खूप आनंद वाटतो. कारण का, एखाद्या ठिकाणी बघा आपल्याला काही वस्तू जर मिळत असतील, तिथे पैसे जर द्यावेच लागत नसतील आणि त्या जर वस्तू आपल्याला फुकटमध्ये मिळत असतील, तिथे काय मिळालं आपल्याला? आनंद मिळाला. परंतु जर पैसे घेऊन जर आपल्याला त्या वस्तू विकत घ्याव्या लागत असतील तर तिथे आपण काय करतो, थांबतो की नाही? कारण का पैसे भरायचे आहेत. मग मनाला आनंद कधी? लोक बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, आपल्याला किंमत कुठे आहे हे लोक ठरवतात, आपण ठरवायचं नाही. कारण प्रत्यक्षात आपलं वागणं लोक ठरवत असतात. मग बदल हा आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं ना, चांगल्या माणसांमध्ये एक वाईट सवय असते, ती म्हणजे ते सर्वांना चांगले समजतात. आणि शेवटी काय होतं, ज्या व्यक्तीने सर्वांना चांगलं समजलेलं आहे ती व्यक्तीच कायम अडचणीत येत असते. कारण बघा, ज्या व्यक्तीचा स्वभाव खरंच उत्तमाचा आहे, ज्या व्यक्तीच्या मनामध्ये वाईट बघा प्रत्यक्षात विचारच नाही आहेत, ती व्यक्ती सर्वांना उत्तमाचीच मानते ना, सर्वांना चांगलंच मानते. परंतु शेवटी तीच व्यक्ती अडचणीत का येते याचं उत्तम उदाहरण. कमाई पुरेशी नसेल तर खर्चावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. हा एक उदाहरण दिलेलं आहे. जी व्यक्ती चांगल्या स्वभावाची आहे त्या व्यक्तीला कोणीही विचारत नाही आहे. परंतु या जीवनामध्ये आता जर पाहायला गेलं ना, आपल्याला मेहनत करून, प्रयत्न करून पुरेसा पैसा मिळत आहे, परंतु तो पैसा आपल्यामध्ये टिकत नाही आहे. तर आपलं खर्चावर नियंत्रण असणं गरजेचं आहे. जर आपल्याला माहिती जर पुरेशी नसेल, खरंच त्या गोष्टीची माहिती नाही आहे, तर आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. हा विचार आपल्याला आनंद देणार आहे. जर आपल्याला माहिती नसेल आणि आपण बोलत गेलो तर शेवटी उपयोगच नाही ना. म्हणून समर्थ म्हणाले, शब्द जपून वापरा. मनाला स्पर्श करून जाणारे विचार हे आपल्यामध्ये असले पाहिजेत, परंतु एखाद्याच्या मनाला शब्द लागतील असं कधीही बोलायचं नाही आहे. कारण ज्या माणसाला आधार देणारा कुणी नसतो ना, तो त्याच्या इच्छाशक्तीप्रमाणे बघा परमेश्वरावर अवलंबून असतो. खरंच आपण विचार करतो, अरे त्या माणसाला आधार देणारा कुणीही नाही आहे. आपल्याला पण असं वाटतं सगळे दारं बंद झालेली आहेत. आपण एखादं कार्य करायला घेतलं की हळूहळू बघा आपल्यासोबतची माणसंसुद्धा दुरावली, आपण एकटेच पडलो. परंतु ते आपल्याला कार्य करणं गरजेचंच आहे. जर कार्य केलं नाही तर लोकंसुद्धा बघा बोलणारी आहेतच, आणि लोकं बोलली की आपली किंमत कमी झाली. मग त्याचप्रमाणे आपल्याला ते कार्य करणं आहे. मग आता विश्वास कोणावर ठेवायचा? सर्वांनी साथ सोडली, सर्वांनी दारं बंद केली, परंतु जेव्हा परमेश्वराचं स्मरण केलं आणि त्या स्मरणावर बघा प्रत्यक्षपणे विश्वास ठेवला आणि त्यातून मिळणारा जो आनंद आहे ना, तो गगनात मावेनासा झाला.
ही आहे खरी इच्छाशक्ती, हे आहे खरं सामर्थ्य. जोपर्यंत आपला स्वार्थ जळत नाही ना, तोपर्यंत आपल्या जीवनाला, आपल्या जीवनात परमार्थ कळणारा नाही. प्रपंच आपण करत चाललेलो आहोत, संसारामध्ये अडकलेलो आहोत, परंतु परमार्थ जर करायचा असेल तर आपल्यातला स्वार्थपणा बाजूला सरला पाहिजे. प्रत्येक वेळेला आपला स्वार्थीपणा येत असतो. एखादा बघा, ज्या वेळेला एखादा प्राणी असेल बघा, आता बेडूक आहे, बेडूक, त्याला सोन्याच्या विटावर जरी ठेवलं तरी तो शेवटी पाण्यातच उडी मारणार ना, बरोबर की नाही? त्याला सोन्याची किंमत कळेल का हो? नाही कळणार. मग असंच लोकांचं असतं. जिथे सामर्थ्य आहे ना, ते सामर्थ्य कधी घेणार नाही आहेत. म्हणून कधीही वागायचं असेल तर उत्तमच वागायचं आहे. पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी ती समर्थ. गरज ही सगळ्यांना पडत असते. असं नाही आहे की जो परमार्थ करत आहे, जो देवाचा भक्त आहे, त्याला जीवनात कधीही गरज पडणार नाही, असं नाही आहे. प्रत्येकाला गरज भासते, परंतु ज्या वेळेला विषय फक्त वेळेचा असतो, मग सगळीकडे पैसाच नाही का सगळीकडे पैसाच कामाला येतो असं नाही आहे. काही ठिकाणी मानव गरजेची असते. आपण फक्त सर्वस्व कोणाला म्हणतो? पैसा. परंतु पैसा हा सर्वस्व नाही आहे. तर जीवनात माणुसकी असणं खूप गरजेचे आहे. विचार जर केला आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वेळेला आनंद समाधान प्राप्त होईल असं नाही आहे. एक वेळेला सुख येईल, एक वेळेला दुःखसुद्धा येईल, परंतु त्या सुखदुःखामध्ये आपलं जीवन जगणं हेच खरं अपेक्षित आहे. परंतु आपण विचार काय करतो, सगळेच जण जीवन जगत आहेत, सगळ्यांना गरज पडते. मग त्याचप्रमाणे माणसाचं जर आपण पाहायला गेलो, जे रूप आहे, जो स्वभाव आहे तो बदलत असतो. आपल्या फॅमिलीमध्ये असला की बघा प्रत्येक वेळेला चेहरा हा वेगळा दाखवतो, आपल्या मित्रांना चेहरा वेगळा दाखवतो, संपूर्ण जगाला चेहरा वेगळा दाखवतो आणि त्याला स्वतःला माहीत असतं की आपला चेहरा कसा आहे, आपला स्वभाव कसा आहे. बरोबर की नाही? प्रत्येक वेळेला आपलं मनसुद्धा बदलतं आणि मनानुसार बघा प्रत्यक्षपणे आपला चेहरा बदलत जातो. एखाद्या वेळी दुःख आलं की बघा आपला चेहरा रागीट होतो आणि एखाद्या वेळी सुखाचा प्रसंग पाहायला मिळाला की बघा चेहरा कसा प्रफुल्लित होतो की नाही. आणि मित्रांनी सांगितलं आज पार्टी आहे तर बघा चेहरा प्रफुल्लित होईल की नाही. म्हणजे विचार जर केला, नातं तोडली नाहीत तर प्रत्यक्षात जिथं आपल्याला किंमत नसते तिथं नाती निभावून पण उपयोग नाही आहे. नाती आपल्या उपयोगाची आहेत. माझा मामा आहे, माझा काका आहे, माझी आजी आहे, माझी आजोबा आहे, माझी बघा प्रत्यक्षपणे आपण नात्यांमध्ये अडकलेलो आहोत. परंतु समोरची व्यक्ती जर आपल्याला विचारतच नसेल, नुसतं नावापुरतं काका मामा असून उपयोगाचं नाही आहे. त्यांच्या मदतीला, त्यांच्या गरजेवेळी बघा आपला देह धावून गेला पाहिजे, तरच ते आपल्या मदतीला धावून येतील ना. गरजेला बघा प्रत्यक्षपणे उभे राहतील ना. भरून आलेलं मन आणि भरून आलेलं आभाळ मोकळं झालं ना तरच बरं वाटतं. परंतु कसं असतं, मन भरायचं आहे, पोट भरायचं म्हटलं की बघा कष्ट केले, कष्ट केल्याने मिळालेल्या पैशातून बघा आपण पोट भरत असतो. भूक लागली नक्कीच बघा या हॉटेलमध्ये जा, त्या टपरीवर जा, त्या दुकानात जा, आपण खातो, पोट भरतं. परंतु आपल्याला मन भरायचं आहे. मन हा विकत घेता येत नाही किंवा मन हा पैशाने भरता येत नाही.
मनाला संपूर्णपणे भरायचं म्हणजे काय, तर मनाला आनंदाने संपूर्णपणे काय करायचं आहे, भरायचं आहे, समाधानाने जीवन जगायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जो डळमळीत झालेला संपूर्णपणे मन आहे ना, त्या मनाला प्रथमतः शांत करावं लागेल. म्हणून नाव खराब केल्यानं कोणाचं अस्तित्व तो संपत नसतं, तर पण आपलं नाव खराब झालं मग अस्तित्व संपलं का? नाही, अस्तित्व आहे, परंतु नाव जे खराब झालेलं आहे त्या नावाप्रमाणे आपल्याला उत्तमाचं परत कार्य करायचं आहे. एकदा चूक झाली, नाव खराब झालं, पुन्हा पुन्हा नाव खराब होत नाही ना. जर आपण वारंवार तीच चूक करत असू मग उपयोग काय, बरोबर की ना? प्रत्येकाच्या हातून एक वेळे दोन वेळे चूक होते, परंतु ती चूक सुधारण्यात आपल्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. म्हणून माणसं सगळ्यांच्या घरी बघा प्रत्यक्षात जात असतात, येत असतात, परंतु माणुसकी मात्र सगळ्यांच्या घरी पाहायला मिळत नाही आहे. म्हणून मनाला स्पर्श त्यावेळीच होतो ज्यावेळी आपला देह, आपला माणूस आपल्याशी उत्तमतेने वागत असतो. म्हणून असे विचार आपल्यामध्ये असले पाहिजेत जेणेकरून आपल्याला आनंद आणि समाधान प्राप्त होईल. परंतु आपण काय विचार करतो की आपलीच माणसं आपल्याला काय करत असतात, कमी लेखत असतात. जिथे आपल्याला किंमतच नाही आहेत तिथे बघा आपल्याला प्रत्यक्षपणे भावसुद्धा देत नाही, आपल्याला कोणी विचारतसुद्धा नाही आहेत. मग ज्याप्रमाणे आपल्याला कोणी किंमत देत नाही आहे, विचारत नाही आहे, मग लोकांना दोष देण्यापेक्षा आपल्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे आणि आपलं आयुष्य आनंदाने आणि समाधानाने जगता आलं पाहिजे. एवढंच मात्र निवेदन ठेवून परमेश्वराचरणी काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. म्हणून प्रत्येक वेळेला आयुष्य जगत असताना आपण कोण आहोत त्यामध्ये असणारा जो स्वार्थीपणा आहे तो प्रथमतः बाजूला ठेवणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.